नमस्कार. तर आजचा विषय, आजचा जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की मराठी न येणारा माणूस हा मार खाणार का? हा अत्यंत चुकीचा संदेश बाहेर जातोय आणि हा जाणून बुजून हा विषय वाढवण्यात येतोय आणि चुकीचा संदेश बाहेर जातो. यामुळे यावर व्हिडिओ बनवणं अत्यंत महत्त्वाचं वाटतंय आणि यावर चर्चा करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आता सर्वप्रथम सुरुवात करूया तू हिंदी सक्तीबद्दल. तर हिंदी सक्ती करण्यात आली होती, त्यानंतर तो GR रद्द करण्यात आला, त्यामध्ये विजयी मोर्चा सुद्धा निघाला. जवळपास 19 ते 20 वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपल्याला एका मंचावर दिसले. आता युतीबाबत चर्चा चालू, तो भाग वेगळा सोडू आपण, परंतु सध्या मराठी भाषेवर येऊया. तर आपल्याला 19 ते 20 वर्षानंतर दोन्ही ठाकरे आपल्याला एकत्र दिसले. आता यानंतर काय घडलं, तर यानंतर विविध व्हिडिओ समोर येऊ लागले. यामध्ये असं यायला लागलं की ज्यांना मराठी येत नाहीये ते मार खाताना व्हिडिओ समोर येत आहे, म्हणजे तो अर्धाच भाग दाखवण्यात येतोय. आणि यावर वेगवेगळे नेते म्हणा, वेगवेगळे अभिनेते म्हणा, सर्वांची नावे आहेत. तर ते त्याच्यावर स्टेटमेंट देताना, त्याच्यावर घाणेरडे वक्तव्य करताना समोर येताना आपल्याला ते व्हिडिओ दिसतात. आता यामध्ये जो अर्धा भाग दाखवत आहे हे अत्यंत चुकीचं आहे की ज्यांना मराठी येत नाही त्यांना मारण्यात येत आहे, तर असं काहीही नाही आहे. याच्यात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ही मनसेचं सुद्धा होतं, म्हणजे ज्यांनी हिंदी सक्तीविरुद्ध पहिला मोर्चा काढला असावा, पहिलं वक्तव्य केलं ते म्हणजे मनसे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यावर पाठिंबा दिला आणि नंतर विविध पक्ष जोडण्यात आले, परंतु यामध्ये आपल्याला मनसे हे पुढे दिसलं. आता यामध्ये होतं असं की ज्यांना मराठी येत नाहीये त्यांना मारण्यात येते असा चुकीचा संदेश हा बाहेर जातोय. आता यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे जे महाराष्ट्रात राहून मराठी भाषेचा व तसेच मराठी माणसाचा अपमान करत आहेत त्यांना शिक्षा देण्यात येते आहे. हे अत्यंत महत्त्वाचं. असं नाही की ज्यांना मराठी येत नाही त्यांना डायरेक्ट मारण्यात येते किंवा त्यांच्यावर हिंसा होती, असं काहीही नाही. जे महाराष्ट्रात राहून मराठी माणसाचा अपमान करताय, मराठी भाषेचा अपमान करताय आणि असे घडतंय, कधी नागपूर, कधी मुंबई, कधी पुणे, तर कधी रायगड या ठिकाणी सुद्धा असं घडलेलं आहे. तर अशा विविध ठिकाणी घडताना आपण डोळ्याने बघू शकतो का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वेगवेगळे वक्तव्य समोर आलेले, म्हणजे मोठमोठ्या नेत्यांचे म्हणा, तुम्ही कलाकार म्हणा, वेगवेगळे बिझनेसमॅन म्हणा, त्यांचे घाणेरडे वक्तव्य समोर आलेले. सर्वप्रथम घ्यायचं झालं तर सुशील केडिया त्यांनी सुद्धा यावर वक्तव्य केलेलं होतं की मराठी बोलणार नाही, महाराष्ट्रात राहून काय करायचं करा, राज ठाकरे यांना आव्हान दिलं होतं. तर त्यांनी नंतर माफीसुद्धा मागितली. ती कशी मागितली, काय झालं होतं ते सर्व तुम्हाला माहीतच आहे, ते सांगायची गरज नाही. त्यानंतर जर आपण बघितलं तर निशिकांत दुबे यांचं वाक्य बघा, महाराष्ट्रात काय, महाराष्ट्र आमच्या पैशावर जगतो, असं वादग्रस्त विधान त्यांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्राबाहेर या, आपटून मारू असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. असं घाणेरडं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, भाजपचे आहेत. तर पुढील एक कलाकार आहेत बिहारचे, ते निरुहा का काहीतरी त्यांचं नाव आहे, ते पण भाजपचेच आहेत. ते म्हणतात मी महाराष्ट्रात राहतो, मी मुंबईत राहील, मला मुंबईतून काढून दाखवा, मी मराठी बोलणार नाही, अशा प्रकारचे त्यांचं वक्तव्य होतं. तर असे घाणेरडे वक्तव्य करून ते खरंच मराठी माणसाचा, मराठी भाषेचा अपमान करताय. आणि हीच अर्धी क्लिप दाखवण्यात येते, विविध गोष्टींमध्ये अर्धीच क्लिप की त्यांना मारहाण करण्यात आली, कोणाला कोणाचं हे फोडण्यात आलं, तर अशा विविध गोष्टी येत आहे, परंतु संपूर्ण व्हिडिओ दाखवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता हिंदी सक्ती, आधी हिंदी सक्ती करण्यात येणार होती, परंतु मोर्चा निघणार होता, GR रद्द करण्यात आला. आणि आपण बघतोय वेगवेगळे मोठमोठे नेते यांनी सुद्धा हिंदी ही नाकारली आहे एक प्रकारे. आणि आता महाराष्ट्रात मराठी नाही बोलणार तर काय बोलणार? आणि पहिलीपासून हिंदी सक्ती करणं गरजेचंच नव्हतं पहिली गोष्ट तर, सहावीपासून तर ऑप्शनल आहेच. तर अशा विविध गोष्टी आहेत आणि मराठी जपणं हे मराठी माणसाचंच काम आहे. त्यामुळे एक सरळ संदेश हाच आहे की महाराष्ट्रात राहताय तर मराठी भाषेचा मान ठेवावा लागेल, अपमान करणं चुकीचं राहणार आहे. मराठी माणसाचा सुद्धा तेवढाच मान ठेवावा लागेल. फक्त एवढंच काम करणं आहे. हिंदी येते हिंदी बोला, तेलुगू येते तेलुगू बोला, मराठी शिकण्याचा प्रयत्न करा, परंतु मराठी भाषेचा अपमान करू नका, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल कमेंट मात्र नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.